लोकसभा निवडणुकांसाठी काँग्रेसनं आपली पहिली यादी जाहीर केलेली आहे. पहिल्या सात नावांची घोषणा काँग्रेसनं आज केलेली आहे. पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. कोल्हापुरातून काँग्रेसनं शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केली. याशिवाय नंदुरबार, अमरावती, नांदेड, पुणे, लातूर, कोल्हापूर, सोलापूर या जागांवरती काँग्रेसनं उमेदवार जाहीर केले.
मी काँग्रेस कमिटीच्या काँग्रेस पक्षाचा मी आभारी राहील, कारण माझ्यावर विश्वास दाखवून त्यांनी ही उमेदवारी माझ्या मला जाहीर केली, त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो. उमेदवाराच्या बाबतीत चॅलेंज नाही, पण मतदारसंघातले निश्चित अनिर्णित अनेक प्रश्न आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे किंवा अन्य अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, काही प्रकल्पाचे प्रश्न आहेत. ते प्रश्न निश्चितच जटिल झालेले आहेत आणि ते संपूर्ण मतदारसंघात आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.